मी मागच्या 20 वर्षापासून सातत्याने गिरगावमध्ये येतो. सभा कोणाची असो, पण मी आतापर्यंत खंडोबांना मी 20 वर्षापासून येतो. पहिली सभा आपण आपल्या गावामध्ये घेतली होती विमलताई मुंदडा, ज्या आपल्या पालकमंत्री होते त्यांच्या, तेव्हापासून सगळ्या पक्षाच्या सभा पाहिल्या, पण ही आजची मला तर वाटायला सगळ्यात मोठी सभा आहे. लोकांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकमंडळी जमत नाही, पण आज मागच्या 5 वर्षाचा जो आपला लेखाजोखा आहे ते तुमच्या सगळ्यांसमोर मांडण्यासाठी आम्ही ही जनआशीर्वाद यात्रा काढली. या यात्रेची सुरुवात आम्ही हट्ट्यापासून केली. हट्टा आडगावमध्ये सभा केली पहिल्या सुरुवातीच्या, की ज्या माध्यमातून तुमच्या आमच्या सगळ्या जनांचा, तुमच्या सगळ्या लोकांचा, सगळ्या जनता जनार्दनांचा आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही आज आपल्या गावामध्ये आलो. आणि 4.75 वर्षामध्ये तुम्ही दिलेल्या एका मताच्या अधिकारातून आम्ही काय काय काम केलं त्याचा लेखाजोखा तुमच्या समोर मांडण्यासाठी आज आम्ही आलेले आहोत. आणि मी सर्वप्रथम जे आयोजक आहेत आपल्या गिरगावमधील या सगळ्या तरुण मंडळीचा, ज्येष्ठ मंडळीचा मी आभार मानतो की आपण अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं या सर्कलचं नियोजन केलंय. आपण विलासराव पाटील आम्हाला मागच्या 2019 मध्ये माझ्यासारख्या जेव्हा सामान्य कार्यकर्त्याला निवडून देण्याचं काम केलं त्यावेळेस आपल्या गावामध्ये सुद्धा काही विकास कामं करण्याचा आपण प्रयत्न केलाय. 200-250 गावाचा हिशोब मी इथं देऊ शकत नाही, पण त्या त्या सर्कलमध्ये जाऊन त्या त्या गावातील काय काय काम केलं त्याबद्दल आपण सगळ्यांना माहिती सांगतोय. त्याच पद्धतीनं या गिरगावचा इतिहास हा खूप मोठा इतिहास आहे. भौगोलिकदृष्ट्या आणि सगळ्यात जास्त जमीन असलेलं आपलं गाव, लोकसंख्या जरी मोठी असली तरी आपल्या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त होल्डिंग असलेलं गाव म्हणून आपण गिरगावमध्ये ओळखलं जातो निश्चित. त्यामुळं या विभागातील शेती 5-5 10-10 किलोमीटरपर्यंत शेतकऱ्याचे आहेत. प्रमुख व्यवसाय शेती, शेतीशी निगडीत असलेली सगळी बाकीची गोष्टी, त्यामुळे आपलं शेतीप्रधान असलेला गिरगाव यासाठी सातत्यानं आपल्या गावातून मागणी येत होती. त्यामध्ये गिरगाव धामदरी रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण मागणी केली होती. जवळपास 2.5 कोटी रुपयाचा निधी आपण या रस्त्यासाठी सुद्धा तिथं मंजूर केलेला आहे. गिरगाव भोगाव रस्ता सुद्धा, गिरगाव किनोळा रस्ता सुद्धा, गिरगाव ते मालेगावसाठीचा अत्यंत खराब रस्ता आपण सगळेजण तिथं रोज फेसबुकच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून येत होतं की गिरगाव मालेगाव रस्ता हा अत्यंत खराब झालेला आहे, पण जवळपास 3 कोटी रुपयाचा निधी आपण या गिरगाव मालेगावसाठी सुद्धा मंजूर केलेला आहे. गिरगाव येथे जे पाणी अडवा पाणी जिरवा या माध्यमातून 2 बंधारे असतील, गिरगावडी शिवारामध्ये जवळपास 1 कोटीचा बंधारा असेल, गिरगावला जोडणारा विशाल धाब्यापासून ते मेन रस्ता असेल, त्यासाठी 64 कोटी रुपयाचा निधी. आज तुम्ही बघत असाल की एखाद्या मेट्रो सिटीला जायला रस्ता नाही, अत्यंत खराब झालेला आपला रस्ता, आणि त्या रस्त्याची आपण मागणी केली होती, आपण सुद्धा त्याला बजेटमध्ये टाकून गिरगाव धामदरी रस्ता, गिरगाव ते आपल्या विशाल धाब्यापर्यंत 65 कोटी रुपये एका गावाला टाकून हा जोडणारा मेन रस्ता आपण पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. आज गिरगाव धामदरी रस्ता दर्जावाढ असेल, ज्या तरुण मंडळीने आपल्याला व्यायामशाळेची मागणी केली होती त्यासाठीचा निधी असेल, आपल्या इथं खोडकेश्वर महादेव मंदिरासाठी सभागृह असेल 10 लक्ष रुपयाचं, नवीन आबादी अंतर्गत CC road असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये 15 लक्ष रुपयाचा निधी असेल, दर्गा परिसरात सभागृहासाठी शादीखान्यासाठी जवळपास 30 लक्ष रुपयाचा निधी असेल, खंडोबा मंदिर परिसरात प्युअर ब्लॉकसाठीचा निधी असेल, मातावाड्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या सभागृहाचा निधी असेल, नादरे मारुती मंदिरासाठी जवळपास 15 लक्ष रुपयाच्या सभागृहाचा निधी असेल, तेली नाभी सभासाठी स्मशानभूमीसाठी जवळपास 10 लक्ष रुपयाचा निधी असेल, आमच्या विश्वनाथ मंदिर सभागृहासाठी 10 लक्ष रुपयाचा निधी असेल, त्यानंतर कराळे स्मशानभूमीसाठी आपण मागणी केली होती आणि तिथं प्युअर ब्लॉकचं काम असेल, संभाजीनगर येथे CC रोडसाठी 5 लक्ष रुपयाचा निधी असेल आणि हे सगळे कामं आपण त्या माध्यमातून आपल्या गावामध्ये करू शकलेले आहेत. एखाद्या मेट्रो सिटीला जाण्याचा रस्ता आहे त्या पद्धतीनं आपण बघितलं असेल, कधीही विशाल धाब्याच्या हॉटेलपासून ते आपल्या गिरगावपर्यंत रस्ता पूर्ण झाला होता. अरुण पाटील नादरे साहेब त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, विलासराव पाटील होते, तिथं आमचे चेअरमन सुनील पाटील असतील, बाकी सगळी मंडळी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित होती आणि आपण हा सगळा रस्ता पूर्ण करून तिथं मंजूर करून पूर्ण सुद्धा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने झालेला आहे. या गावामधील महिलांसाठी आपण शिलाई मशीन उपलब्ध करून देण्याचं काम असू द्या, या गावामध्ये आपण वेगवेगळे शिबिरं घेऊन आयुष्यमान कार्ड असू द्या, राशन कार्ड असू द्या, जवळपास विधवा महिलांसाठी 19 पिठाच्या गिरणी असू द्या, जवळपास 250 जणांचे डोळ्याचे ऑपरेशन्स असू द्या, काही मंडळीला काही कोणी तहसीलमध्ये ओळखत नसतंय त्यावेळेस आपण तिथं कास्ट सर्टिफिकेटच्या माध्यमातून 180 तरुण मुलांना शिक्षणासाठी आपण तिथं जातीचं प्रमाणपत्र काढून देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही बघत होतो ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून जवळपास 100 ते 125 मंडळीला आपण गिरगावमध्ये मदत करू शकलेले आहे. आणि या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस आमच्या मायमाऊल्या कधी घराच्या बाहेर निघत नव्हत्या, त्या कधी माहेराला 5-5 वर्ष जात नव्हत्या, मी अभिमानानं सांगतो की माझ्या आई बहिणीला जवळपास 1500 महिलांना, 1500 महिलांना आपण देवदर्शन सुद्धा त्या माध्यमातून करून आणलेले आहे. परळी वैजनाथ असू द्या, तुळजापूर असू द्या, पंढरपूर असू द्या, आमचं कपिलधार असू द्या, माहूर असू द्या, त्यानंतर आपल्या नागपूरची दीक्षाभूमी असू द्या, अशा जवळपास 1500 माझ्या मायमाऊल्यांना देवदर्शनाचा योग सुद्धा आपण त्या माध्यमातून लाभू शकलेले आहे. ही मी आपल्या गिरगावमधली कामं सांगितली. आपल्या इथं आपण खोडकेश्वर महादेव मंदिराला मानतो सोमठाणा पाठीवरल्या, तिथं सुद्धा आता आपलं अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं प्युअर ब्लॉकचं काम असेल, तिथं आजूबाजूच्या प्रिमायसेसमध्ये जिथं काय तुमच्या आमच्या लग्न होतात लेकीबाळीचे, त्यासाठी सुद्धा तिथं आपण उत्कृष्ट पद्धतीनं काम सुद्धा या मतदारसंघामध्ये सुरू केलेले आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये काम करत असताना 4.75 वर्षापूर्वी तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून दिलं, तर मग त्याला निवडून दिल्यानंतर त्याला सुद्धा धमक लागती की गावात येऊन 5 वर्षाचा हिशोब तुम्हाला सांगण्यासाठी, आणि तोच हिशोब आम्ही SMN घेऊन आलेले आहेत. आज या मतदारसंघामध्ये तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं आपण निवडणुकीच्या अगोदर आणि निवडणुकीच्या नंतर सुद्धा 3 मोठे विवाह सोहळे केले. त्यामध्ये तुम्हाला स्वाभिमानानं सांगता येईल, माझ्या सगळ्या समाजाचे लग्न, माझ्या सगळ्या समाजाच्या बहिणीचे लग्न आपण तिथं करू शकलो. त्यामध्ये आपण जवळपास 350 मुलींचे लग्न बाराशिव सारख्या हनुमान क्षेत्राच्या ठिकाणी, शिवपुरी बालाजी मंदिर येथे असेल, वाई गोरखनाथ येथे असेल, आणि तुम्हाला अत्यंत अभिमानानं सांगतो की जवळपास आपण 1000 मुला मुलींच्या लग्नाला तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं आपण तिथं मदत करू शकलो. हे पुण्य भेटण्यासाठी सुद्धा तिथं खूप नशीब लागते. काही मंडळी बारावर बसून, काही मंडळी कुठेतरी राजकारणाच्या माध्यमातून चुकीचं बोलतात. राजकारण हे सुद्धा पुण्य कमवायचं क्षेत्र आहे जर आपण मानलं तर. काही मंडळी सातत्यानं राजकारणावर टीका करतात, राजकारणी लोकांवर टीका करतात. मी तुम्हाला विचारू इच्छितो की राजकारणी लोक आभाळातून जन्मतात का, आभाळातून पडतात का? तुम्ही दिलेल्या मतातूनच ते निवडून येतात. मग त्या माणसांनी आपल्या क्षेत्रामध्ये काम करत असताना त्या राजकारणाला सुद्धा मंदिरा इतकं पवित्र मानून जर आपण तिथल्या मंडळीसाठी, आपण त्या गरीब माणसासाठी, शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, माया मायमाऊल्याच्या पायाकडे बघून जर आपण राजकारण केलं तर निश्चित तुम्हाला लोक मोठं करत असतात. कित्येक लोक उद्धवजी आपल्या विरोधात होते. मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल, तालुक्यातील जेवढे राव होते तेवढे एका बाजूला होते आणि माझ्यासोबत होती ही सामान्य जनता. आणि त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस निवडून आणायचं काम केलं त्यावेळेस आम्ही ठरविलं की आपण दोन माणसाचं आपण ऐकायचं. एक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे त्यांनी सांगितलं होतं की नेता पांढरे कपडे घालते म्हणून मोठा होत नाही, तो कारखान्याचा चेअरमन असला तर मोठा होत नसतो, त्याचा बंगला मोठा असला म्हणून मोठा होत नाही, त्यानं फार्म हाऊसवर बसून गप्पा मारल्या म्हणून मोठा होत नाही, त्यानं दरबारी राजकारण केलं म्हणून मोठा होत नाही. तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांना तिथं सुनील पाटील सांगितलंय, तुम्ही ज्या पक्षातून येता तर त्यांनी सांगितलं होतं ज्याच्या घरापुढे चपलाचा ढीग मोठा तो नेता मोठा म्हणून. दुसरा स्वर्गीय RR Patil साहेब यांनी सांगितलं की राजकारणामध्ये मोठ्या माणसाच्या मागे लागण्यापेक्षा तुम्ही गरीब माणसाच्या, शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या पायाकडे पाहून राजकारण करा, तुम्हाला निश्चित लोक मोठं करण्याचं काम करतात. आम्ही सुद्धा या 5 वर्षामध्ये पायाला भिंगरी बांधून शेतकऱ्याचे प्रश्न असू द्या, शेतमजुराचे प्रश्न असू द्या, या सगळ्याच्या प्रश्नासाठी आपण काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपण काम करत असताना कोणी त्याला वाईट म्हणतंय, कोणी चांगलं म्हणतंय. काही मंडळीला तर आता कौल झालाय, कौल झालेल्या माणसाला जावेदभाई सगळं जग पिवळं दिसतंय. ते म्हणतात मतदारसंघामध्ये विकास कुठं झाला? मग आता तिथं अरुण पाटील, आपण तिथं कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, खंडू अण्णा होते, कल्याणराव पाटील होते, सुनील पाटील होते, विलासराव होते, सभापती चंद्रकांत दळवी साहेब तुम्ही होते.
ते कार्यक्रमाचे उद्घाटक होते आमचे नेते आणि अध्यक्ष होते अरुण पाटील नादरे. मग या रस्त्याचा विकास झालाय की नाही आपल्याकडे येणाऱ्या, हा सुद्धा मला तुमच्यासाठी प्रश्न आहे. गिरगावला जोडणारे जवळपास सगळे रस्ते, शेत रस्ते, पांधन रस्ते असू द्या, जे तुमच्या आमच्या शरीरामध्ये रक्तवाहिन्या वाहतात त्याच पद्धतीने हे सगळे तिथं काम करीत असताना हे सगळे शेत रस्ते महत्वाचे असतात आणि ते करण्याचं काम या 4.75 वर्षामध्ये आपण केलेलं आहे. 350 किलोमीटर आपण तिथं मातोश्री पांधन रस्त्याच्या माध्यमातून विकास कामं करण्याचा प्रयत्न केलाय. आज आपण बघत असाल की हे सगळं करत असताना विवाह सोहळे असतील, तीर्थयात्रा असतील, विधवा महिलांसाठी पिठाच्या गिरण्या असतील, विद्यार्थ्यांसाठी चौथी ते सातवी पासूनच्या नवोदय स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील, आरोग्य सेवेच्या माध्यमातून काही मंडळी आता 10 वर्षानंतर बाहेर निघाले आणि ते म्हणतायत की नाही, आपण आरोग्य सेवेच्या बाबतीमध्ये आपण जे काम केलेलं आहे त्याबद्दल मी बोलतो, कारण काही लोकांना फक्त विरोधात राजकारण करायचंय आणि राजकारणाच्या माध्यमातून ते राजकीय भाषा बोलत आहेत. पण मी तुम्हाला स्वाभिमानाने सांगतो की बाळू पाटील असतील, आमचा गोविंद असेल, शशिकांत असतील, यांच्या सगळ्यांच्या मदतीनं आपण या गावातील जावेद भाई असतील, गौतम दवणे असतील, आपण या गावातील 125 लोकांना डायरेक्टली जाऊन भेटलो कोरोनाच्या काळामध्ये, त्यांना रुग्णसेवेच्या माध्यमातून मदत दिली, त्यांना रेमडेसिवीरच्या माध्यमातून मदत दिली. आज आपण बघत असाल की काही मंडळी मोठमोठाले ढाबळे मागून झोपी घेतली कोरोनाच्या काळामध्ये, पण आता बाळू निवडणूक आली आणि तुमचे आमचे नेते बाहेर निघालेले आहेत आणि आज ते प्रत्येक गावात जाऊन म्हणतात कुठं विकास झाला, 2 ट्रक नारळ त्यांच्या हाताला आम्ही फोडले. आपल्या गावातले सुद्धा कामाचे तिथं आपण त्यांच्या हाताला नारळ फोडले. पण हे लोक मंडळी आपल्याला दुसरं कोणावरही काही टीका करायची नाही. जर 5 वर्षामध्ये आपण काय काम करू शकलो ते जरी सांगू शकलो तरी निश्चित तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपला विजय त्या माध्यमातून होणार आहे. आज प्रत्येक समाजासाठी काम करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात आम्ही पुतळ्याचं तिथं सुशोभीकरणासाठी जवळपास 1 कोटी रुपयाचा निधी आपण तिथं टाकलेला आहे आणि त्यासाठी सुद्धा आम्ही आज सगळेजण भूमिपूजन करून आलो. आज आपण बघत असाल की सरकार दरबारी तिथं सभागृहामध्ये बोलत असताना लिंगायत समाजासाठी महात्मा बसवेश्वर महामंडळाची स्थापना झाली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून त्या समाजातील तरुण मंडळी, त्या तरुण मंडळीला सुद्धा कर्ज उपलब्ध झालं पाहिजे, यासाठी सुद्धा सरकार दरबारी आपण तिथं काम करण्याचा प्रयत्न केलाय. देवाधर्माच्या नावावर मतदान न मागता आपण बाराशिव पासून ते आपल्या सगळ्या देवधर्माच्या ठिकाणी बाराशिव हनुमान मंदिराच्या ठिकाणी 2-2.5 कोटी रुपयाचा निधी असेल, आपल्या घोडकेश्वर महामंदिराच्या ठिकाणी आपण तिथं हा निधी उपलब्ध करून देण्याचं काम असो. आपल्या लिंगायत समाजाचं दोन्ही मठ असतील, लासीन मठ असेल, थोरला मठ असेल, त्यानंतर तेली समाजाचा मठ असेल, यासाठी जवळपास 1.25 कोटी रुपयाचा निधी आपण देण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. जे जे काही करता येईल ते प्रत्येक समाजासाठी करण्याचं काम आपण त्या माध्यमातून केलेलं आहे. आत्ताच काही मिनिटांपूर्वी मला तिथं माझ्या PA कडे आम्ही पत्र दिलं आणि आपलं जे वसमतलं ITI college आहे त्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव त्या ITI कॉलेजला देण्यात यावं यासाठी आम्ही मागणी केलेली आहे, ती सुद्धा त्या माध्यमातून पूर्ण होण्याचं काम केलेलं आहे. आज आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो. जगातील टाटा बिर्ला असू द्या किंवा अंबानी अदानी असू द्या, त्याला आणि माझ्या गिरगावमधला एखादा रोजाना जाणारा माणूस असू द्या, त्या दोघांच्याही मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये त्यांच्या समाजाच्या कोणी आमदारांनी तिथं विचारलेले प्रश्न नसतील, ते प्रश्न आपण तिथं सभागृहामध्ये विचारलेले. अखंडित खंड प्रकाशित करण्याच्या संदर्भात असू द्या, आज तुम्ही दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, मग तुमच्या आमच्या प्रत्येक न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असला पाहिजे, यासाठी आपण तिथं मागणी करण्याचं काम असू द्या, हे सगळे काम आपण त्या माध्यमातून करू शकलेले आहेत. आज मुस्लिम समाजासाठी मार्टीची स्थापना करण्यात यावी, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, ही सगळे कामं करण्याचा प्रयत्न आपण त्या माध्यमातून केलेला आहे. आज ते जे ते प्रश्न आहेत ते प्रश्नाच्या संदर्भात प्रत्येक जाती धर्मासाठी आवाज उठविण्याचं काम त्या माध्यमातून आपण केलेलं आहे. त्यामुळे मी गिरगाववासियाला विनंती करतो की आज तुमच्यामुळं आपण आरोग्य सेवेमध्ये कोरोनाच्या काळामध्ये 4000 लोकांना माणिकराव काका आपण ऍडमिट केलं, 4 रुग्णवाहिका आणि रात्रंदिवस झोपलो नाही. आज ज्याला रेमडेसिवीर लागते, ज्याला ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर लागते, ज्यांना बेड लागते, अशा सगळ्या मंडळीसाठी रात्री 2-2 वाजेपर्यंत जागून आपण त्या लोकांची व्यवस्था करण्याचं काम केलंय. पण आपण त्याच्या माध्यमातून बालू प्रसिद्धी मिळविण्याचं काम केलं नाही, आपण त्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचं काम त्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलाय. आज तुम्हाला अभिमानानं सांगतो की 1000 13,000 लोकांच्या डोळ्याच्या शस्त्रक्रिया असू द्या, या आमदारकीचा उपयोग करून आमदारकीच्या अगोदर आम्ही 3000 लोकांचे ऑपरेशन बाबासाहेब करू शकलो होतो, पण आमदारकीचा उपयोग करून, कारण मी 3 वेळेस सांगितलं की आमदारकी सुद्धा एक पुण्य मिळवायचं ठिकाण आहे, राजकारण सुद्धा एक पवित्र क्षेत्र आहे की त्या पवित्र क्षेत्राचा तुम्हाला आम्हाला उपयोग करता आला पाहिजे. ते आम्ही तिथंच 13,000 लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन करू शकलो. माझ्या माय माऊल्यांचे 1000 महिलांचे गर्भपिशव्याचे ऑपरेशन असू द्या, या तालुक्यामध्ये 15 माणसामागं आज या धकाधकीच्या जीवनामध्ये कॅन्सर सारखा आजार बळावलेला आहे. मी तुम्हाला तिथं सांगतो की अशा एखाद्या कुटुंबामध्ये जर तशी वेळ आली तर अत्यंत बिकट परिस्थिती त्या निमित्तानं तयार होत असते. या तालुक्यातील आणि वसमत विधानसभा मतदारसंघातील 1200 कॅन्सरग्रस्तांना आपण सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मदत करण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. आज आपण कोणी राजकारणाच्या माध्यमातून कोणी आमदार झालं, खासदार झालं, सरपंच झालं, जिल्हा परिषद मेंबर झाला तरी कोणी कोणाच्या चुली चढवायचं काम करीत नसते. पण तुम्हाला आम्हाला आधाराची गरज असते, प्रेमाची गरज असते. तुमच्या मोठेपणाला कोणीच विचारित नाही, कोणीच कोणाच्या चुली चढवायचं काम करत नसते. पण राजकारणात येऊन सुद्धा सामान्य माणसाची सेवा करणं, अडचणीत असणाऱ्या माणसाची सेवा करणं, रुग्ण सेवा करणं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणं, या बाबतीमध्ये जरी काम केलं तरी निश्चित तुम्हाला लोक जनता डोक्यावर घेऊन चालल्याशिवाय राहणार नाही.
लय भारी घ्यायले हो. लय भारी व्हिडिओ घ्यायले.
ही सगळे कामं करण्याचा प्रयत्न हे तुम्ही दिलेल्या एका मताच्या अधिकारातून करतोय. आम्ही कुठेही गर्व करणार नाही.
नाही, आपली क्लिअर तशी आहे,
हा,
ज्या ज्या गावामध्ये जो जो समाज आहे त्या
क्लिअर तशी आहे आपली.
एक आहे का नाही?
प्रत्येक समाजासाठी सभागृह असतील, त्यांच्या लेकीबाळीचे तिथं लग्न झाले पाहिजे, सांस्कृतिक कार्यक्रम झाले पाहिजे, त्यांच्या जयंत्या तिथं झाल्या पाहिजे. यासाठी आपण प्रचंड मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करायचं काम या तालुक्यामध्ये केलेलं आहे.
खानदानी आहे.
तुम्हाला अजून अभिमानाने सांगतो की या विभागामधील ऊसाच्या बाबतीमध्ये प्रश्न आहे.
मोबाईल मोबाईल खानदान. पुढे घेऊ नका, पुढे घेऊ नका.
आमचे विलासराव जरा जरा भ्यायले
असं.
की बाबा आमचा ऊसाच्या बाबतीमध्ये काय होईल. मी सुद्धा तुमचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला शब्द देतो की या विभागातील एकही दांडा ऊसाचा शिल्लक राहणार नाही. त्यासाठी आपण टोकाई कारखान्याला काल मदत करण्याचं काम केलेलं आहे. भविष्यात सुद्धा ही सगळी प्रश्न मिटविण्यासाठी तुम्हाला त्या बाबतीमध्ये मदत करण्याचा मी शब्द देतो. या विभागामधील ऊसाचा प्रश्न असू द्या, या विभागामध्ये सगळ्यात मोठा घरकुलाचा प्रश्न आहे. भोगवाट्यामध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. आपण शासन दरबारी त्याचं बाळू पाटील, तुम्ही प्रत्येक गावामध्ये आपण सरपंच म्हणून काम करतो, ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करतो.
जमलं का? जमलं? जमलं का? अरे.
सगळ्यात महत्वाचा प्रश्न ते घरकुल लोकांना मंजूर व्हायले, पण भोगवाट्यामध्ये असल्यामुळं तिथं तिथं दोन लागल्यामुळं त्यांना त्या तिथं घरकुल बांधण्यासाठी सुद्धा अडचण तयार व्हायली. त्यासाठी सुद्धा आपण शासन दरबारी प्रश्न टाकलेला आहे. निश्चित त्याच्यामधून उत्तर मिळून हा सुद्धा प्रश्न तिथं घरकुलवाल्यांचा त्या माध्यमातून मिटणार आहे.